नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, प्रियाज किचन कट्टामध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज आपण गावरान पद्धतीने मटकीची उसळ कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. मटकीची उसळ बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण पाहूया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, पाव वाटी सुकं खोबरे घेतले आहे, एक छोटा टोमॅटो घेतला आहे, एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. साधारण ही 150 ग्राम मटकी आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. गावरान पद्धतीने मटकीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला कांदा, खोबरे आणि कोथिंबीरीचे वाटण करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कांदा उभा बारीक चिरून घेणार आहे आणि तेलामध्ये कांदा तसेच पाववाटीचे सुके खोबरे घेतले आहे ते देखील लालसर होईस्तोवर परतून घेणार आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरा आणि कोथिंबीर याचे अशा प्रकारे वाटण करून घेणार आहे. पाहू शकता, थोडे जाडसरच हे वाटण काढून घेतले आहे. आपल्याला अशाच प्रकारे हे वाटण काढून घ्यायचे आहे. कांदा खोबऱ्याचे वाटण झाल्यानंतर आता आपल्याला उसळीची तयारी करायची आहे. उसळ बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. गॅसवर मंद आचेवर कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि आता यामध्ये मी साधारण 2 टेबलस्पून इतके तेल घालत आहे. तेल घेतल्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाले की आता यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली आहेत आणि 1 टीस्पून इतके जिरे घेतले आहे. कढीपत्ता आणि जिरे व्यवस्थित तेलात परतून झाल्यानंतर आता यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि तो देखील तेलामध्ये थोडा लालसर रंग होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा 1-2 मिनिटं परतून झाल्यानंतर एक मोठा चमचा भरून मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे, ते देखील व्यवस्थित यामध्ये परतून घेणार आहे. इथे पाहू शकता, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित अशी मी परतून घेतली आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलला आहे आणि आता यावेळी मी एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि तो देखील मऊसूद होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊसूद झाल्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटप करून घेतलं होतं कांदा आणि खोबऱ्याचे ते देखील यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत.
कांदा आणि खोबऱ्याचं वाटण छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी साधारण एक मोठा चमचा भरून घरगुती लाल तिखट घेतलं आहे, ते या वाटणामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि एक मोठा चमचा भरून मी इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे, तो देखील मी या वाटणामध्ये मिक्स करत आहे. आणि व्यवस्थित दोन्ही मसाले या फोडणीमध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. घेतलेले सुके मसाले ह्या वाटणामध्ये एकजीव होण्यासाठी आता यामध्ये आपण थोडेसे कोमट पाणी घालणार आहोत. कोमट पाणी घातल्यामुळे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित एकजीव तर होतीलच, पण मसाले देखील या वाटणामध्ये छान असे मुरले जातील. पुन्हा एकदा आपण पाणी घातल्यानंतर हे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा एकदा हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि थोडा वेळ तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण शिजू द्यायचे आहे. पाहू शकता 2-3 मिनिटं व्यवस्थित मंद आचेवर आपण हे वाटण शिजू दिलं होतं आणि त्याला छान असे तेल सुटले आहे. आता यावेळेस आपल्याला आपण जे 150 ग्राम म्हणजेच 1 वाटी इतके मटकी घेतली आहे ती आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न घालताच मी मटकी वाटणामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे आणि त्यानंतर मी यामध्ये गरम पाणी घालून ही मटकी शिजू देणार आहे. गरम पाण्यामुळे आपल्याला मटकी शिजायला जास्त वेळ लागणार नाही आणि भाजीला छान अशी तरी देखील येईल. आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी यामध्ये घालणार आहे. भांड्यावर झाकण ठेवून मी ही मटकी शिजू देणार आहे. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. पाहूया मटकीची भाजी इथे शिजली आहे का. मटकीचे काही दाणे मी बोटाच्या साहाय्याने दाबून पाहिले आहे. मटकी व्यवस्थित शिजली गेली आहे आणि अशा प्रकारे इथे आपल्या गावरान पद्धतीने बनवलेली झणझणीत मटकीची उसळ तयार आहे. गरमागरम आणि झणझणीत अशी मटकीची उसळ भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला खरंच खूप छान लागते. नक्की अशा पद्धतीने एकदा ही उसळ बनवून बघा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्रियाज किचन कट्टाला सबस्क्राईब करा. नमस्कार.